आखिर कटप्पाने क्यों मारा बाहुबली को? कटप्पाने बाहुबलीला का मारलं? Why Kattappa kill Bahubali? हा प्रश्न केवळ एका चित्रपटापुरता मर्यादित राहिला नसून तो गेल्या दोन वर्षात आपल्या देशाचा राष्ट्रीय प्रश्न जणू बनला होता. म्हणजे नरेंद्र मोदीनंतर सातत्याने ट्रेंडमध्ये असणारा, चर्चेत असणारा, या ना त्यात निमित्ताने विविध चर्चांमध्ये सहभागी होणारा हा प्रश्न होता. अखेर ह्या प्रश्नाचं राजा माऊलीने आज आपल्याला उत्तर दिलंय. हे उत्तर बाहुबली the conclusion या चित्रपटातून आज आपल्या समोर आलंय आणि ते उत्तर समाधानकारक आहे का नाहीये, आणि खरंच अशी काय गरज भासली होती किंवा असं कटप्पावर कोणता क्षण आला होता की त्याने बाहुबलीचा जीवच घेतला, हे बघण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट आवर्जून बघावा लागेल. आणि मी तर म्हणेन की ज्यांनी ज्यांनी बाहुबली हा चित्रपट बघितला असेल त्यांनी हा चित्रपट थिएटरमध्येच जाऊन बघा, कारण त्या चित्रपटाची कमाल तुम्हाला थिएटरमध्येच अनुभवायला मिळेल. अचाट, अफाट, अद्भुत आणि अनाकलनीय अशी अनेक विशेषणं बाहुबली the conclusion हा चित्रपट बघितल्यावर तुम्हाला आठवतील. आता या चित्रपटाचा इंटरवल नंतरचा बहुतांश भाग हा अतिशयोक्ती पद्धतीने आपल्यासमोर मांडण्यात आला आहे. खरं तर हा भाग किंवा ही पद्धत पटकन आपल्या पचनी पडणार नाही, पण असे अनेक चित्रपट तुम्ही हॉलिवूडमधून आजपर्यंत पाहिले असतील. म्हणजे he man म्हणा, सुपरमॅन म्हणा, स्पायडरमॅन म्हणा, हा मॅन म्हणा, तो मॅन म्हणा, अशा मॅनच्या सिरीजमधले अनेक चित्रपट, अनेक अतिशयोक्ती आपल्यासमोर सादर करणारे हॉलिवूडपट आपण पाहिले आहेत. त्यामुळे हिंदीमधला एक वेगळा प्रयोग म्हणून बाहुबली the conclusion किंवा बाहुबलीकडे बघितल्यास हरकत नाही असं मला वाटतं. आणि खरं तर अशा प्रयत्नांचं आपण एक प्रेक्षक म्हणून कौतुकच करायला हवं. त्यामुळे हिंदी चित्रपटसृष्टीला एक वेगळी दिशा मिळण्यास नक्कीच प्रयत्न होईल. बाहुबलीच्या या दुसऱ्या पार्टमध्ये अमरेंद्र बाहुबली आणि देवसेना या दोघांची प्रेमकथा आणि त्या संपूर्ण प्रेमकथेभोवती रचण्यात आलेली राजकारण, सत्तेची लालसा आणि इंटरनल पॉलिटिक्स या सगळ्या गोष्टी राजामौली याने आपल्यासमोर मांडल्यात.
या चित्रपटाचा इंटरवलपर्यंतचा भाग अमरेंद्र बाहुबली आणि देवसेना यांच्यातली प्रेम कहाणी, तो त्या तिच्यापर्यंत कसा पोहोचतो, तिला ती कशी आवडते आणि तिला मिळवण्यासाठी तो काय काय धडपड करतो, हे अतिशय रंजक पद्धतीने आपल्यासमोर मांडलंय. म्हणजे हे मांडताना विनोदी विनोदी माध्यम निवडलंय किंवा रोमॅन्स निवडलाय किंवा वेळ प्रसंगी ॲक्शन्स देखील आपल्याला दाखवण्यात आल्या आहेत. त्यामुळे इंटरवलपर्यंत प्रेक्षक काही ना काही निमित्ताने या चित्रपटाशी जोडला जातो. आणि विशेष म्हणजे इंटरवलपर्यंत कटप्पाने बाहुबलीला का मारलं या प्रश्नाचं उत्तर राजामौलीने आपल्याला दिले नाही, त्यामुळे ती उत्सुकता इंटरवलच्या नंतरही कायम राहते. इंटरवल नंतर मात्र चित्रपट एका वेगळ्या दिशेने प्रवास करतो. म्हणजे इंटरनल पॉलिटिक्स असो किंवा खऱ्या अर्थाने दोन वर्ष ज्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी प्रेक्षक आतुर झाला होता त्या प्रश्नाच्या मुळाशी हा चित्रपट आपल्याला घेऊन जातो. आता हे उत्तर काय होतं हे बघण्यासाठी तुम्हाला हा चित्रपट बघावाच लागेल, पण ते उत्तर समाधानकारक आहे का नाहीये हे तुम्ही चित्रपट बघितल्यावरच ठरवू शकता. पुढे जाऊन क्लायमॅक्सपर्यंतचा चित्रपटाचा प्रवास थोडासा ताणलाय असंच कुठेतरी राहून राहून वाटतं. म्हणजे त्याच्याऐवजी चित्रपटाला थोडीशी कात्री लावली असती तर हा चित्रपट अधिक सक्षम, अधिक प्रभावी झाला असता, हे मात्र खरं. चित्रपटातले असे अनेक सीन आहेत की त्या सीनमध्ये तुमच्या अंगावर रोमांच निर्माण होतो किंवा शहारे निर्माण होतात. असे प्रसंग आपल्याला खूप कमी चित्रपटात बघायला मिळतात. हे प्रसंग राजामौलीने आपल्याला दाखवलेत. याशिवाय चित्रपटातील व्ही एफ एक्स म्हणा किंवा ग्राफिक्स असो किंवा चित्रपटाची भव्य दिव्यता ही अतिशय वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर सादर केली आहे. आजपर्यंत असे प्रयोग खूप कमी हिंदी चित्रपटसृष्टीत केले आहेत आणि त्यामुळेच हा चित्रपट एक विक्रमी किंवा ऐतिहासिक पातळीवर नोंद घ्यावा असाच आहे असं मला वाटतं. या चित्रपटातल्या शेवटच्या म्हणजे क्लायमॅक्स चा जो पार्ट आहे त्या पार्टमध्ये भल्लाळदेव आणि महेंद्र बाहुबली यांची जी ॲक्शन सिक्वेन्स आपल्यासमोर मांडली आहे ती अफलातून आहे. म्हणजे त्यातल्या परत एकदा तेच की त्यातल्या अनेक गोष्टी अतिशयोक्ती वाटू शकतात, पण त्या वाटल्या तरी त्या ॲक्सेप्ट करण्याची ताकद आपल्यात निर्माण व्हायला हवी, कारण हिंदी चित्रपटसृष्टीतला हा एक वेगळा प्रयोग म्हणून आपण पुन्हा एकदा याकडे पाहिलं पाहिजे. त्याशिवाय या चित्रपटात एक पाच सहा गाणी आहेत, पण ती गाणी तितकीशी लक्षात राहत नाहीत. म्हणजे ती प्रसंगानुरूप चित्रपटात पेरली आहेत, पण ती तितकीशी लक्षात राहत नाहीत आणि त्याचं साधर्म्य तेवढं फारसं लक्षात येत नाही.
पहिल्या चित्रपटाप्रमाणेच prabhas ने याही चित्रपटात पूर्ण चित्रपट व्यापून टाकलाय. आपला अभिनय त्याने वेगवेगळ्या सीन्समधून आपल्यासमोर सादर केलाय. मग हा सीन आईबरोबरचा इमोशनल असो, मामाबरोबरचा इमोशनल सीन असो किंवा भल्लाळदेवबरोबर त्याने केलेली लढाई असो, त्याचबरोबर अनुष्का शेट्टीबरोबरचा रोमॅन्टिक सीन असो, या सगळ्या सीनमध्ये त्याने अक्षरशः जीव ओतून काम केलंय. त्यामुळे हा चित्रपट पूर्णपणे prabhas ने व्यापून टाकलाय असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर मागच्या चित्रपटात जशी तमन्ना आपल्याला दिसली होती तशी या चित्रपटात अनुष्का शेट्टीने आपली एक वेगळी छाप आपल्यासमोर सोडण्याचा प्रयत्न केलाय, त्यात ती यशस्वी देखील झाली आहे. याखेरीज राणा डग्गुबाटी, सत्यराज किंवा राम्या यांनी देखील आपल्या अभिनयातून विविध पैलू आपल्यासमोर सादर केलेत आणि ते देखील उल्लेखनीय आहेत असं मला वाटतं. या चित्रपटाचा स्क्रीन प्ले आणि डायरेक्शन एस एस राजामौलीने केलंय. या दोन्हीवर राजामौलीचा प्रचंड अभ्यास असल्याचं हा चित्रपट बघितल्यावर दिसून येतं. या चित्रपटाचा स्क्रीन प्ले तुम्हाला इतका बांधून ठेवतो की नकळत तुम्ही या चित्रपटाशी समरस होऊन जाता. अर्थात या समरस होण्याचं कारण पुन्हा एकदा तेच आहे, कटप्पाने बाहुबलीला का मारलं. पण तरी देखील इतर गोष्टींमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होता हेच या स्क्रीन प्ले लिहिण्यामागचं यश आहे असं म्हणावं लागेल. त्याचबरोबर डायरेक्शनबद्दल बोलायचं तर राजामौलीने प्रत्येक सीन अतिशय कल्पकतेने आपल्यासमोर मांडलाय. म्हणजे एका सीनचं दुसऱ्या सीनशी सांगड घालताना त्याने प्रचंड कल्पकता वापरली आहे असं प्रत्येक सीनमधून दिसून येतं. आता शेवटी कसं आहे, मी कितीही काही सांगितलं म्हणजे या चित्रपटाला नावं ठेवली किंवा या चित्रपटाचा उदो उदो केला तरी शेवटी प्रत्येक रसिक हा चित्रपट बघणार आहे याची जाणीव मला आधीपासूनच आहे. कारण या चित्रपटाची उत्सुकताच एवढी निर्माण करण्यात आली आहे, त्यामुळे या चित्रपटाला पुढील काही दिवसात प्रचंड भरघोस यश मिळेल यात काही शंका नाही. पण हा चित्रपट बघताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की लॉजिकल गोष्टीचा विचार कुठेही करू नका. म्हणजे अशा गोष्टी घडतात का किंवा असं कोण कोणाला मारू शकतं का, असे प्रश्न जर तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांना किंवा तुमच्या मनाला जरी विचारले तर त्याचं उत्तर तुम्हाला नाही असंच मिळू शकतं. कारण हा चित्रपट मुळातच अतिशयोक्ती आहे आणि फॅन्टसी या पद्धतीने आपल्यासमोर सादर करण्यात आला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, डोकं बाजूला ठेवून चित्रपट बघा. एक मसालापट, एक वेगळा प्रयोग, एक भव्य दिव्य प्रयोग, हिंदीतला एक वेगळा प्रयत्न, अशा दृष्टिकोनातून हा चित्रपट तुम्ही बघितला तर तुमचं नक्कीच समाधान होईल. त्यामुळे कटप्पाने बाहुबलीला का मारलं हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही चित्रपट जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल. धन्यवाद. मी या चित्रपटाला देतोय केवळ तीन स्टार.